आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. नागरिकांनी निर्भयपणे मतदान करण्यासाठी कल्याण लोकसभेतील टिळकनगर, मानपाडा, रामनगर व कोळशेवाडी पोलिसांनी एसीपी सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मोर्चा काढला. या रूट मार्चमध्ये पोलिसांसह बीएसएफचे जवान, होमगार्ड सहभागी झाले होते.
कल्याण चोवीस लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून दिनांक वीस रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी पोलीस प्रशासनाची तयारी म्हणून व निवडणूक प्रक्रिया निर्भयपणे पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून बाहेरून आलेला फोर्स आणि मतदान केंद्रावर ड्युटी करणारा फोर्स यांचा डोंबिवली वेस्ट भागामध्ये रूट मार्च अरेंज करण्यात आलेला होता आणि त्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या भागांमधून आज सकाळी नऊ ते अकराच्या दरम्यान हा रूट मार्च घेण्यात आलेला असून नागरिकांना या निमित्तानं आवाहन आहे की आपण जास्तीत जास्त निर्भयपणे मतदान करण्याच्या दृष्टीने बाहेर पडावे.
अ, कोणकोणत्या फोर्स यामध्ये होत्या सर? पोलीस आणि.
यामध्ये बी एस एफचे जवान, होमगार्डचे जवान आणि पोलीस प्रशासनाचे जवान सामील होते. साधारण एक ए सी पी, तीन पी आय, बारा अधिकारी, बी एस एफचे सत्तर जवान आणि होमगार्डचे शंभर जवान आणि पोलीस प्रशासनाचे सत्तर जवान या रूट मार्चमध्ये सामील झालेले होते.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.